Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
पालम येथील पंचायत समिती गटविकास अधिकाऱ्यांना तालुक्यातील दिव्यांग बांधवांच्या विविध समस्या व मागण्यासंदर्भात प्रहार अपंग क्रांती संघटनेच्या वतीने निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात दिव्यांग बांधवांना मिळणाऱ्या हक्काच्या सुविधा वेळेत व पारदर्शक पद्धतीने मिळाव्यात यावर भर देण्यात आला आहे. निवेदनात पाच टक्के निधीच्या वाटपात होणाऱ्या अनियमितता, ग्रामसेवकांच्या निष्काळजीपणावर कारवाई तसेच घरकुल, पाणीपट्टी व घरपट्टी माफी यांसारख्या मागण्या करण्यात आल्या आहेत. तसेच पाच टक्के दिव्यांग निधीचं वाटप तालुक्यातील ग्रामपंचायतींमधून करावे, आतापर्यंत वाटप झाल्यास त्याची यादी जाहीर करावी, निधी न वाटणाऱ्या ग्रामसेवकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत, सर्व अन्यथा गटविकास अधिकारी यांनी राजीनामा द्यावा, सर्व दिव्यांग व विधवा महिलांना कोणतीही अट न लावता घरकुल मंजूर करावे, ग्रामीण भागातील दिव्यांगांची नोंदणी तातडीने करण्यात यावी, घरपट्टी व नळपट्टी माफ करण्यात यावी आदी विविध मागण्या करण्यात आल्या. मागण्या पंधरा दिवसांत निकाली काढाव्यात, अन्यथा गटविकास कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडल्या जाईल असा इशारा यावेळी निवेदनाद्वारे देण्यात आला. निवेदनावर भागवत शिंदे, संतोष रोकडे, सतीश सिरस्कर, राज भालेराव, वैजना मनदुमले, करीम शेख, उत्तमराव गयाळ, विनोद वाघमारे, भारत कचरू, चंद्रकांत चाफे कानडे, गोविंद पौळ, मारुती पौळ, पंढरी ढवळे, देवराव पौळ, उद्धव गाणार यांच्यासह अनेक दिव्यांग बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहेत. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी सतीश सिरस्कर, पालम, परभणी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.